हा मोतीला शिरोस्की म्हणतात. आता हा शिरोस्की मोती जो आहे ना हा वॉशेबल असतो. हा धुतल्यानंतरही याचा जो कलर आहे तो जात नाही, धुतल्यानंतरही हा निघत नाही. एवढा चांगल्या क्वालिटीचा हा शिरोस्की फॅब्रिक शिरोस्की डिझाईन असते. तर छान अशी एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे आणि त्यावर स्टोन वर्क करण्यात आलेलं आहे बारीकीने. आणि जर मी याची पूर्ण अशी ओव्हरऑल बॉडीची गोष्ट करू ना तर खूप अट्रॅक्टिव्ह आहे. जॉर्जेट, हॅवी जॉर्जेट बेसवर ही वस्तू आहे, जेणेकरून जॉर्जेटचा जो कम्फर्ट असतो ना तोही तुम्हाला इथे मिळतो. एक गुलाबाची कली बघा हळदीनं माखली, आली लाली गोऱ्या गाली उठू उठू चाखली. गुलाबाची कली हळदीनं माखली, पण हळदी कधी लागते? हळद लागते लग्नाच्या वेळेला. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आपल्या लग्नाच्या सीझनच्या स्पेशल ब्रायडल साडीज. हो, आज व्हिडिओची सुरुवात अशी केली कारण की ब्रायडल कलेक्शन अशी वस्तू आहे ज्यामध्ये तुम्ही खूप चांगली मार्जिन ॲड करू शकतात. तर विचार केला की तुम्हाला आज मी फक्त ब्रायडलचं कलेक्शन दाखवू आणि त्यामध्ये कशा प्रकारच्या वस्तू आहेत आणि जेही तुमच्या मनात प्रश्न असेल त्यांच्या सगळ्यांचे उत्तरं आज मी तुम्हाला देणार आहे. तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा जर तुम्ही नवीन असाल, आणि सोबतच जी बेल आयकन आहे ना तीही दाबायला अजिबात विसरू नका. तर चला आपण सरळ जाऊया आपली गुलाबाची कली जे गाणं आहे त्यामध्ये दुल्हनसाठीची जी साडी आहे ना ती ब्रायडल साडी. तर सगळ्यात आधी तुम्ही इथे पाहाल माझ्याजवळ छान असे दोन बॉक्सेस आहेत. आता हे बॉक्सेस कसले आहेत तेही मी दाखवते तुम्हाला. पहिले दोघं तुम्ही कम्पेअर करा. एकदम रॉयल पॅकिंग आहे दोघांची, कलर गोल्डन आणि रेड, अल्टिमेट ब्रायडल कलर मानले जातात. तर हा तो आहे छान असा, याच्यावरही फॉइलिंग करण्यात आलेली आहे आणि नाव आहे वेडिंग कलेक्शन. तर बॉक्स तुम्ही पहा तर अट्रॅक्टिव्ह पॅकिंग आहे, त्यावर फॉइलिंग करण्यात आलेली आहे आणि हे पण आहे. आणि क्वालिटी पहा तर बॉक्सची खूप छान आहे. जाऊया थोडा आत साडीमध्ये. तर ही साडीची पहा छान अशी पॅकिंग मिळत आहे आणि ठळा आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह ब्रायडल साडी इथे मिळत आहे. आणि जर मी दोघांच्या इथे कामाची गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहाल तर खूप हेवी काम करण्यात आलेलं आहे. तुम्ही इथे पाहत आहेत हेवी काम सोबत छान असं स्टोन वर्क, एम्ब्रॉयडरी वर्क, खाटली वर्क आणि अशा वेगवेगळ्या हँडवर्कच्या वस्तूने याची अशी फिनिशिंग करण्यात आलेली आहे. तर ही वस्तू होते 100% मार्जिनेबल. आणि आता तर लग्नाचे सीझन येतच आहे, त्याशिवाय आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा तुम्ही मराठीत, आपली मायबोली मराठी आहे, पण तुम्ही त्या ठिकाणी बिझनेस करू इच्छित आहात ना, त्या ठिकाणी जर अलग वेगवेगळ्या भाषेचे लोक असतील, वेगवेगळ्या त्यांचे रिलिजनचे लोक असतील, तर हाही एकदम प्लस पॉईंट आहे. कारण की आपले नॉर्थ इंडियाचे म्हणजे UP, Bihar, MP, Uttarakhand, Jharkhand अशा जागेवरही ह्या वस्तूची खूपच जास्त डिमांड असते. तर तुम्ही ही वस्तू करू शकतात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तर खूपच जास्त याची डिमांड असते, तर तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. तर साडी तर आहे अट्रॅक्टिव्ह आणि त्यापेक्षाही जास्त आहे याचं बॉक्स. आणि तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम ह्या कोणत्या रेंजमध्ये असेल, रेंज याची मी सांगू तर तुम्हाला ब्रायडल साडीमध्ये आम्हाला 700 पासून तर तुम्हाला 5000च्या हायेस्ट रेंजमध्ये सगळ्या वस्तू मिळतात. तर ह्या दोन रेंजमध्येच तुम्हाला 1000 ॲट the moment 1000पेक्षाही जास्त व्हेरायटी आमच्या इथे मिळत असतात. म्हणून जर तुम्हाला ते जाणून घ्यायचे आहे तर स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, त्यावर कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केली जाईल. तर चला आपण डायरेक्टली जाऊया आपल्या साडीजकडे. आणि जर आता आपण दुल्हनची साडी तर पाहिली, तर लग्नाच्या दिवसाची साडी झाली, आता बाकी हळदीच्या दिवसाची साडी. तर विचार केला की तुमच्यासाठी हळदीची साडीही दाखवू आणि ती आहे ही छान असा पिवळा कलर. आता पिवळा कलर हळदीचा कलर कन्सिडर केला जातो आणि याची खूप सगळे मान्यता आहे. लग्नाच्या वेळेला लग्नाच्या सीझनमध्ये जेवढा लाल कलर विकला जातो तेवढाच पिवळा कलरही विकला जातो. तर त्यातली ही एक साडी आहे, ही पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह असा कलेक्शन यामध्ये मिळतोय. आणि तुम्ही याचे जर इथे पॅटर्न, इथे वर्क पाहाल तर एकदमच ब्युटिफुल याचं वर्क तुम्हाला मिळत आहे. याची बॉर्डर जर तुम्ही इथे पाहाल ना तर छान अशी एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे आणि त्यावर स्टोन वर्क करण्यात आलेलं आहे बारीकीने. आणि जर मी याची पूर्ण अशी ओव्हरऑल बॉडीची गोष्ट करू ना तर खूप अट्रॅक्टिव्ह आहे. जॉर्जेट, हॅवी जॉर्जेट बेसवर ही वस्तू आहे, जेणेकरून जॉर्जेटचा जो कम्फर्ट असतो ना तोही तुम्हाला इथे मिळतो. आणि जॉर्जेट हा फॅब्रिक ना ब्रीथेबल फॅब्रिक असतो, ब्रीथेबल फॅब्रिक त्याला म्हणतात ना, तो असतो. तर आहे अट्रॅक्टिव्ह कलेक्शन आणि यामध्ये तुम्हाला खूप सगळे कलर चार्ट मिळत असतात. म्हणून जर बिझनेस नवीन सुरू करायचा असेल आणि तुम्ही छान असा कलेक्शन मेंटेन करू इच्छित आहात तुमच्याजवळ, तर तुम्ही आमच्याशी डायरेक्ट जोडू शकतात आणि खूप सगळ्या व्हरायटीज तुम्ही तुमच्याजवळ मेंटेन करू शकतात. तर चला जाऊया आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे आणि ते इथे होणार आहे छान असा कलर. हा कलर आहे नाही ऑरेंज आहे नाही पिवळा, हा दोघांचा काही मिक्स असा शेड तुम्हाला मिळत आहे. आणि जर मी याला ओपन करून दाखवू तर हा पहा, खूप छान असा हा पण कलर मिळत आहे. आणि याची बॉर्डर जर तुम्ही इथे पाहाल तर ही पण एकदमच डिफरंट तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे. त्यावर छान असं मल्टीवर्क करण्यात आलेलं आहे. आपण असं सांगू शकतो की डिफरंट ही बॉर्डर पहा इथून फिनिश होत आहे आणि त्याच्या खाली सेम टू सेम साईडमध्ये अजून एक बॉर्डर आहे. म्हणजे त्या दोन डिफरंट डिझाईनला एकच याच्यामध्ये मेंटेन करून ही वस्तू इथे बनवण्यात आलेली आहे. जर मी याच्या इथे एक गोष्ट करू याच्या बुट्ट्याची, तर याचा बुट्टा तुम्ही इथे पाहत आहे तोही खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि ओव्हरऑल बॉडीमध्ये सेम टू सेम बुट्टा देण्यात आलेला आहे. जर तुम्ही याच्या बॉर्डरमध्ये इथे पाहाल ना तर खूप वेगवेगळ्या शेपचे, कलरचे आणि वेगवेगळ्या वजनाचे डायमंड यामध्ये यूज करण्यात आलेले आहे. इथे ही फिनिशिंग जर पाहाल ना लास्टमध्ये तर आपल्याला हलकासा व्हाईट आणि गोल्डनचा कॉम्बिनेशन, ऑफ व्हाईट कलर ज्याला म्हणतात त्या कलरची बॉर्डर आहे. त्याच्या जस्ट बाजूला इथे ही बॉर्डर आहे, डिफरंट शेपने आहे. हा पहा तुम्ही, हा मोती शेपचा आहे आणि हा जो आहे गोल्डन शेपमध्ये तुम्हाला मिळत आहे. तर हा पाहिला अट्रॅक्टिव्ह आहे. कलर कॉम्बिनेशन ही खूप छान चूज करण्यात आलेलं आहे आणि छान असं बारीकीने त्या सगळ्या साडींवर हँडवर्क करण्यात आलेलं आहे. कारण की ब्रायडल साडीज ओनली नवरीसाठी नसतात, पण नवरीच्या बहिणी किंवा नवरदेवच्या बहिणी अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे आपले नातेवाईक असतात त्यांच्यासाठी ही वस्तू मॅरेज सीझनमध्ये खूप जास्त चालत असते. तर तुम्ही ह्या कलेक्शनही तुमच्याजवळ मेंटेन ठेवू शकतात. तर जाऊया नेक्स्ट साडीकडे आणि ती एकदम सिंपल साडी आहे. आता यावर जास्त काही नाही, पण ओव्हरऑल बॉडीमध्ये याची बॉडी जी आहे ना एकदम प्लेन ठेवण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये शिरोस्की वर्क करण्यात आलेला आहे. आता शिरोस्की वर्कची जर मी गोष्ट करू म्हणजे हा जो इथे मोती दिसतोय ना तुम्हाला, हा मोतीला शिरोस्की म्हणतात. आता हा शिरोस्की मोती जो आहे ना हा वॉशेबल असतो. हा धुतल्यानंतरही याचा जो कलर आहे तो जात नाही, धुतल्यानंतरही हा निघत नाही, एवढा चांगल्या क्वालिटीचा हा शिरोस्की फॅब्रिक शिरोस्की डिझाईन असते. आणि जर याची बॉर्डरची इथे जर गोष्ट करूया तर बॉर्डरची फिनिशिंग तुम्ही इथे पाहत आहेत, खूप छान फिनिशिंग मिळत आहे आणि पॅटर्न वाईज ही वस्तू खूपच अट्रॅक्टिव्ह आहे. दोघं साईडला याची सेम टू सेम बॉर्डर इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, जेणेकरून साडीचा जो लुक आहे ना खूप क्रिएटिव्ह इथे होत असतो. आणि तीन साईड याची बॉर्डर देण्यात आलेली आहे. विथ ब्लाऊज पीस ही वस्तू तुम्हाला मिळत आहे. याच्यासोबत तुम्हाला सेम टू सेम म्हणजे टोन टू टोन कलरचं ब्लाऊज पीस प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. जाऊया पुढे आणि पाहूया याची नेक्स्ट डिझाईन आणि ती इथे होणार आहे छान असा कलर. हा कलर खूप असा I catching आहे. मोस्ट ऑफ कस्टमर्सचा हा कलर आहे ना फेवरेट असतो. मॅरेज सीझन म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्र भागाकडे ना उपवासाचे सीझन पण असतात. आता नवरात्री, दशामाता असे वेगवेगळ्या प्रकारचे आपले गणपती, वेगवेगळ्या प्रकारचे आपले उत्सव येत असतात. वटसावित्री पौर्णिमा, अलग अलग जे उत्सव असतात, उपवास असतात, त्यावेळेलाही ह्या साडींचा खूप जास्त डिमांड होत असतो. तर अशा वस्तू तुम्ही जरूर तुमच्याजवळ ठेवायला हव्या.
आणि चला जाऊया साडीकडे आणि अजून करूया खूप सगळ्या गोष्टी. आणि ही पहा, हा ही खूप अट्रॅक्टिव्ह आहे. आता याच्यामध्ये ना स्टोन वर्क थोडं कमी करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासोबत ओके स्टोन वर्क तर आहेच, पण त्याच्यासोबतच यामध्ये इथे सिक्वन्सची फिनिशिंग देण्यात आलेली आहे बॉर्डरमध्ये. ही पहा, एक जी पूर्ण लाईन आहे ना स्टोनची आहे, दुसरी पूर्ण लाईन तुम्हाला सिक्वन्सची आहे, अजून स्टोनची लाईन, अजून सिक्वन्सची लाईन, परत स्टोनची लाईन, परत सिक्वन्सची लाईन आणि जी लास्ट लाईन जी आहे ना ती हेवी एकदम मोठ्या शेपचा जो डायमंड आहे ना त्याची करण्यात आलेली आहे. आणि जर आपण याच्या इथे बुट्ट्याची गोष्ट करू म्हणजे हा इथे याच्या लेसच्या फ्लावरचा भाग, तो भागही तुम्ही इथे पाहतायत, तोही खूप छान आहे. आणि ओव्हरऑल साडी जर मी तुम्हाला गोष्ट करू तर खूप छान साडी आहे. I hope तुम्हाला अशी कळेल की ही साडी इथे किती अंगावर अशी शोभून दिसणारी साडी तुम्हाला मिळणार आहे. या साडीसोबतही तुम्हाला ब्लाऊज पीस मिळेल आणि तो ब्लाऊज पीसचा कटही चांगला मिळेल. साडीचा कट पूर्ण तुम्हाला 36 मीटरचा कट मिळत असतो इथे. तर चला मित्रांनो, जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओचं लास्ट सॅम्पल जे होणार आहे त्याकडे, आणि ते म्हणजे हा छान असा सिंपल सोबर वस्तू आहे. यावर जास्त काही डायमंडचं काम नाही करण्यात आलेलं आहे. हे पहा, अशा प्रकाराची ही साडी आहे आणि यावर जास्त काही डायमंडचं वर्क नाही करण्यात आलेलं आहे. एकदम सिंपल सोबर वस्तू आहे. बॉर्डर याची जी आहे ना एकदम अशी गामठी डिझाईनची बॉर्डर ठेवण्यात आलेली आहे. आणि जर याच्या बॉडीची गोष्ट करू तर तुम्हाला हा छान असा लुक मिळतोय साडीचा, बुट्टा कॉन्सेप्ट आहे आणि कलर तुम्ही पाहाल ना तर अप्रतिम असा कलर आहे. आणि इथे बॉर्डर तुम्ही याची पहा, एकदम छान अशी मोठी बॉर्डर इथे मिळत आहे. आणि त्यासोबत इथे हे झालर तुम्ही पाहाल ना, हे असं इथे झालर आहे. ओव्हरऑल साडीजवळ तुम्हाला अशा प्रकारचे झालर देण्यात आलेले आहेत, जेणेकरून याचा लुक एकदम जास्त छान वाटत असतो. जाऊया आणि पाहूया याचा कॅटलॉग कसा मिळत आहे. तर तुम्हाला माहीत आहे आम्ही इथे ॲज अ होलसेलर ही सारी वस्तू सेल करतो, म्हणजे की तुम्हाला इथे सिंगल पीस नाही मिळणार, तुम्हाला सेट वाईज वस्तू घ्याव्या लागतील. तुम्ही फक्त B2Bच आमच्याशी जुडू शकतात. B2B म्हणजे बिझनेस टू बिझनेस. जर बिझनेस करायचा असेल तुम्हाला कपड्यांचा, भले घरून किंवा शॉपहून, तुमची मर्जी, पण करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडू शकतात. तर याचा कलर चार्ट पाहाल ना तर आपण हा कलर आता पाहिले, हा पाहत आहेत हा वाला कलर, आणि याच्या चार्टमध्ये तुम्हाला एवढे सगळे कलर आहेत. म्हणजे तुमच्याजवळ तुमच्या कस्टमर्सला दाखवण्यासाठी छान अशी व्हेरायटी इथे मेंटेन होत असते. तर I hope तुम्हाला कलेक्शन आवडला असेल. आणि याशिवायही आमच्याकडे खूप सगळ्या वस्तू मिळत असतात, त्याही ॲज अ होलसेलर खूप सगळ्या वस्तू, जे एक रिटेलरला ज्या वस्तूंची गरज आहे ना त्या सगळ्या वस्तू मिळतात. म्हणून जर तुम्हाला तो कलेक्शन पाहायचा असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केली जाईल. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल व्हिडिओ तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.